बेलदार समाज भवनाचे भूमिपूजन आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते संपन्न. सव्वीस सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता जानोरी रोड नंदनवन नगर येथील पंच्याहत्तर लाख रुपयांचे सभामंडपाचे कुदळी मारून भूमिपूजन केले. आमदार कुटे यांनी या अगोदर एक कोटी रुपये निधीतून भव्य दिव्य समाज भवनातच हा कार्यक्रम संपन्न झाला. अजून पंच्याहत्तर लाख रुपयाचा निधी खेचून आणून बेलदार समाजाच्या भवनासाठी मंजूर केलेत. त्यांनी आपल्या भाषणातून बेलदार समाजाला यापुढे निधी कमी पडू देणार नसल्याचे सांगितले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बेलदार सेवा संघाचे संस्थापक सेवानिवृत्त जिल्हा व सत्र न्यायाधीश मधुकरजी बघे, तर प्रमुख उपस्थितीमध्ये बेलदार सेवा संघाचे नेते सेवानिवृत्त पी एस I Rameshwar Baghe, नगर परिषद अध्यक्ष शकुंतला बुच, उपाध्यक्ष सुषमाताई शेगोकार, भाजपा नेते शरद सेठ अग्रवाल, भाजपा नेते पांडुरंग बुच, शेगाव शहर अध्यक्ष साखरे, पी आर सुलताने यांची उपस्थिती होती. प्रास्ताविक भाषणात रामेश्वर बघे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. आमदार संजय कुटे यांनी बेलदार समाज बांधवांना यापुढे बेलदार समाज बांधवांसाठी मी तत्परच राहील, मी यापुढे बेलदार समाज बांधवांना निधी कमी पडू देणार नाही. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कैलासजी सुलताने सर यांनी तर आभार प्रदर्शन संजय सैरिसे यांनी केले.
आदरणीय अध्यक्ष बघेजी, आदरणीय सुलताने काका, आदरणीय आमचे retired P S I Baghe साहेब, त्याचप्रमाणे साखरेजी आणि आमच्या ताई भुजताई, सुषमाताई, उपस्थित सर्व बंधू भगिनी. जेव्हा एक कोटी रुपयाचं काम चालू झालं आणि आता बऱ्यापैकी आपलं पुढे गेलेलं आहे आणि जेव्हा सर्व आपले माजी नगराध्यक्ष, नगरसेवक आम्ही बसलो, जेव्हा दहा कोटी रुपये येणार आहे, तर मग आता कशा प्रकारे त्याचं हे करायचं, तर बाकी गावातल्या सुविधा करायच्या होत्या, विविध मागण्या होत्या आणि त्यामध्ये काही बदल गिदल करत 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 आम्ही हा विचार केला की माळी समाजाचे आणि दोन्ही भवन आणि बेलदार.